क्रमांक काहीतरी आला राज्यात ना आपले.
हा, राज्या राज्यावर राज्यावर राज्यावर
गप्रा राज्यावर राज्यावर करू नको.
बाबू मोशाय, जिंदगी बडी होनी चाहिए, लंबी नहीं.
long drive चाललो काय चालू. जर उलवा नोटच्या इथं जर बुर्जीवाला चालू असेल. हाय गाईज, कशात तुम्ही? नक्कीच बरे असणार. आम्ही रात्री चाललो बाराच्या नंतर कुठेतरी खावाला.
Long drive.
Long drive चाललो काय चालू आम्हाला नाही माहिती, पण रात्रीच्या बघू कुठं काय खायला भेटतंय की नाही. रात्रीचे वाजलं बारा, तुम्ही बघू शकता. जाऊया नेरूल साईडला. काल गेलो होतो आपण मुंबईला ब्रिजवरनं, नवीन शिवडी ब्रिजवरनं. आज चालत असंच नवी मुंबईमध्ये कुठेतरी नेरूळ बिरुल साईडला कुठेतरी काय बघतोय खायला भेटते, कारण रात्रीचे बारा वाजता आईस्क्रीम भेटते. त्या आईस्क्रीम नाही तर मग शोरमा वगैरे भेटते का तिकडे बघूया. तर भेटला तर ठीक, तर तुम्ही कंटिन्यू राहा.
मला भुर्जी पाव खायचा.
काय बुर्जीपाव, हा तिथं एक रोडला आहे ना बुर्जीपाव वगैरे भेटतं, तिथं पण जाऊ आपण.
भुर्जी पाव भारी लागतं.
जाम भारी लागतं. तर जाऊया, निघूया. दीदी वाट बघताय, दीदी थांबली तिथं जेमपीटीन. आणि जाम टाइम झाला, वाजला बघ इथे अकरा बारा वाजून अकरा मिनिटं आलं. चला निघूया. कुठेही जाण्या अगोदर गणपती बाप्पा, चलो गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
निघतो. हे बघा दीदी आणि दीदीची पोर पण पिन्सी. पिन्सी रातभर फिरणार आहे का रे पिन्सी? रात झोप नाही तुला?
फिरणार आहे ना बाबू?
नाही ना, झोप नाही ना तुला? खाऊ पाहिजे ना? हा चल. तर थोडे पुसाची आहे गाडी इथं, काय दिसत नव्हता मिरर मध्ये. हे बघा घाण बघा किती गेली. मी थोडी गाडी पुसून घेतोय. मगाचपासून मिरर मध्ये काय दिसत नव्हता.
अरे तिथे एक गेलो, तिथे पाऊस पडत होता.
भरपूर घाण झाली, धुवाचे उद्या धुवू. हे बघ गाडी किती घाण झाली. हे बघ कोणीतरी नाव टाकला.
शिवा शिवा दमो.
काय कोण नाव टाकते बारकी पोरा काय समज नाही. लय गाडी मगली. कोण हाक मारते? हाय ब्रो, वाशीला चालू वाशीला. चला तर निघूया. जर्नी स्टार्ट होते आपली खाऊ गल्लीची. <laughs> तर चला निघूया.
सोडाय का आता ते बघ.
पिन्सी गाणं कुठला लावू?
पोझिशन क्या?
बाबा ये पोरीच्या.
नकिया पापा ये पोरींचा नखरा तो.
परत सांग, परत सांग.
बाबा ये पोझिशन क्या?
बाबा बाबा, हिला गाणी गणशी पाठी. कल्लास कल्लास. मेमरी आहे, मेमरी आहे. हे तुझी लावू गाणी.
अगं ते तर सोड, कधी कधी आहे ना बोलायचं बाबा ये बालू मामाच्या नकला नकल्याचे नाव घेते.
काय बोलतय? हा पिंची.
तुला बोल, गाणं बंद कर मामाला.
बोल बोल.
बाबा ये
आवाज कर, आवाज कर.
बोल पिंची.
आता राजली.
I I, मस्त मस्त, हा मस्त. पोयम बोल मग, पोयम आहे तुला.
ते पोयम पर्यंत गेलं.
बोल बोल पोयम.
चिंता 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 this I our after in.
हम्म Good girl, good girl, good girl. आज काय आहे इथं?
आज तिथे आहे आपला स- स्वच्छ सर्वेक्षण मध्ये आपण राज्यातील प्रथम आणि
<laughs>
कुठेतरी
म्हणजे कुठंतरी आपण स्वच्छता राखली आणि पहिला क्रमांक काहीतरी आला राज्यात ना आपले.
हा हा, राज्या राज्यावर राज्यावर राज्यावर
गप्रा राज्यावर राज्यावर करू नको, हे बघ दाखवतो डायरेक्ट.
अभिनंदन सगळ्यांचे.
अभिनंदन, आभार सर्वांचे. आज पण मस्त लाइटिंग केली. स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार तेवीस मध्ये
ते देशातील
थांब थांब देशातील
तृतीय व राज्यातील प्रथम
देशात तिसरा नंबर आणि राज्यात पहिला नंबर आलाय.
मानांकनात प्र- प्रथम क्रमांकाचे स्वच्छ शहर, कचरा मुक्त शहर, फुलांचे सेवन स्टार मानांकन. चल, जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया.
या असा स्वच्छता राहावा, स्वच्छ राहावा. ए पिंची, काय वाजव हिला वाटत काय झालं नक्की. हो, चला तर निघूया, कुठं तरी खावाचं आहे, भूक लागली ना पिंची? तुला लागली भूक? हा नाही लागली. चला तर दीदीला भूक लागली दंब.
ये आपण आधी नॅचरल चालू आहे का बघूया ना.
हो खूपच.
चला चला. दीदी, मग तुम्ही ती व्हिडिओ बघितलीस का नाही मुंबईची आपली जी काढलेली?
हा बोल. हो बघितली, मस्त होती.
कोणची माहिती आहे?
ते गाडीवाल्याची ना.
आ, आवडली का ना तुला?
खूप.
तर अं, दीदी पण सोबत होती त्या दिवशी आणि काय नाही, असेच कॉमेडी केली होती त्यांच्यासोबत. तर निघूया कुठेतरी खावाला, कुठं आता भेटते काय माहिती. वाजलं रात्रीचं पावणे एक, तर निघूया, जाऊया लवकर लवकर. आता पोहोचलो आम्ही नेरूलचे हावरे मॉल जवळ. नेरूलचा हावरे मॉल इथं म्हणजे एक सेवन इलेव्हन आहे, तो तर रात्रभर चालू असतो. अजून दुसरा काय आहे बघूया, शॉर्मा कुठं भेटतंय.
तो बघ, तो सेवन सेवन इलेवन आहे ना त्याची तो तो तर रातभर चालू असतं. तर बघू त्या शॉर्मा आहे का बघू. तिथं होतं गेल्या टाइम ना, पण दोन वाजता आलतो तेव्हा, माहिती आहे की नाही?
सेवन इलेव्हन मध्ये बघूया काय भेटतंय का.
नको तो नंतर खाऊ. चल शॉर्मा बघूया.
शॉर्मा तुम्हाला पाहिजे का?
मला शॉर्मा पाहिजे. ठीक आहे दीदी, येते का नाही? ये. मी याय नाही ये. झोपली लगेच बरं, झोपली. हाय, चल चल ये
हे उठा चला उठा चला चला.
ये. कुठं झोपतस? आपण झोपायला आलीस का तू? तू काय बोलली झोपणार नाही म्हणून? खाली बघ, चल. सगळा रस्ता बंद आहे आणि इथं एक चालू आहे बघ शर्मा आतमध्ये. तरी वाटलेला इथनं रस्ता बंद आहे. हे काय बंद केला रस्ता, गेट लावला इथनं.
असं आहे का?
हा, हे हॉटेल पण चालू आहे आतमधला. हे कुछ मिलेगा की नहीं मिलेगा ना? शोरमा है क्या? शोरमा बनाओ
वो प्लॅटर प्लेटर काय आहे का?
अंदर.
प्लेटरच घेऊ ना एक, एकच घेऊया सगळं.
हा, एक प्लेटर घे. हा,
एक प्लेट. हा हा
इथं ऑर्डर देस. ॲक्च्युली आम्हाला माहिती नव्हता आतमध्ये आहे ते आणि गेट बंद होता ना, तर आम्ही रिटर्न गेलो असतो. आतमध्ये आहे आणि इथला टाइम बघ, हा शोरमा आहे, कुठला आहे? सासा स्पेशल शोरमा. शोरमा वगैरे सगळा भेटते, असं काही नाही. आज अ, सव्वा तीन वाजेपर्यंत रात्री चालू असतं. तुम्ही येऊ शकता येवाच असला तर. कोणाला माहिती नसतं ना, मला नव्हतं माहिती, आज मला माहिती पडला. बरं आहे. हे काय गेले जो आपल्याला.
ये शॉर्मा प्लॅटर है ना, दे दो एक शॉर्मा प्लॅटर एक.
ये क्या है? बियर है? कौन से मतलब अल्कोहल है? अल्कोहल नहीं ना? दारू नहीं ना? कौन सा अच्छा है इसमें?
ये ओ एक व्हिडिओ काढ.
हाँ, मालूम नहीं है. फ्लेवर है क्या इसमें? एक दे दो ना, एक दे दो.
ए हिला का न्यायची की न्यायची की ना
काय पाहिजे तुम्हाला?
बियर बियर पिऊ
तिकडे बघ
कशाला बिअर?
मी?
नाही नाही नाही,
पालू तिकडे बघ.
कुठली बियर आहे बघ ना. बियर आहे,
नको नंतर पण.
ही काय वाजते मग हिला विचार ना काय वाजते तिला.
अल्कोहोल नाही आहे तो बियर आहे.
काय
ते बघ कुठे व्हिडिओ
काय मागवता? हा
शर्मा काय हवंय तुला?
काय भाई?
पिझ्झा.
पिझ्झा. चालेल चालेल.
हो, एक व्हिडिओ घ्या.
दाखव आम्हाला पिझ्झा कुठे आहे?
रील बनवूया एक. हा,
अरे बाबा बाबा, सगळं माहिती आहे रे हिला. हा, काय खालास तुम्ही पिझ्झा?
बर्गर कुठे आहे बर्गर?
खरंच पाहिजे का हो?
काय? हा दे. हा, बियर नाही आहे ते. ये रे आवरी का तू एक्सायटेड झालीस?
काय
नॉन अल्कोहोल आहे बघ, वाच इथं. हे बघ. मी दारू पिते का इथं बघ.
कितीचे आहे?
ये रे, काय माहिती नाही, टेस्ट करायची.
नव्याण्णव.
बघूया टेस्ट कशी आहे बियरची. माझ्या तुझा थोबाड बघ किती झालाय, कसं झालाय.
प्या आधी बघू, वर्षी प्या, वर्षी प्या.
हा थोबाड बघ. थम्सअप कुठे बरं? स्प्राईट सारखं आहे. काही नाही, बियर बियर स्प्राईट
जिंजर बियर आहे
स्प्राईट.
बाबा. आम्ही नाही बाबा बेवड्या.
अरे पण तिथे दिलाय नॉन अल्कोहोल आहे,
आम्ही असू दे, आम्ही नॉ आम्ही व्यसनी नाही आहोत.
जिंजर आहे बरोबर, त्याच्यासारखं लागतंय. जे जे अरे बाबा नाही, शपथ बियर नाही आहे. तू
बाबू मोशाय, जिंदगी बड़ी होनी चाहिए, लंबी नहीं.
अजून काय?
नमक स्वादानुसार, अकड अवकातानुसार. एक नंबर. जिंदगी फिर भी हम
हे हे यो बघ
आदतें खराब नहीं है, शौक नवाबों वाले हैं.
भगवान.
भगवान कसम, I am I am awesome.
एक नंबर. घे खा
Princy, Princy, हे प्रिन्सी,
घे.
हे घे.
पिझ्झा बघा कसा वेगवेगळ्या पद्धतीचा आहे, असं वेगवेगळे.
खायच का? पिझ्झा नाही, शॉर्मा ये शॉर्मा.
हा देते देते देते.
हा रे,
हा प्लेटर
मला वाटलं पिझ्झा
ए, हिला देतो ह्याच्यात.
शॉर्मा आहे.
पॅटर्न शर्मा ना.
हा,
सॉस नाही बाबू, सॉस आहे तो. थांब पहिला बघू दे.
Teju, तू कुठल्या संस्थेची आहेस?
जाऊ तिथं खाऊ.
हा, ती संस्था काय अजून विसरलो नाही मी. हा, तुला नावच ठेवायला लागलं, जाऊ तिथं खाऊ. ते आहे जाऊ तिथं खाऊ, त्या संस्थेचे अध्यक्ष आहे.
अध्यक्ष पंच आहे मी.
मी पंच आहे, तू अध्यक्ष आहेस. दीदी सेक्रेटरी आहे. अजून तिला काय खावायचं माहितीये का तुम्हाला? ऐकायचं आहे. तुझी काय खावायचं आहे?
बुर्जी पाव.
बुर्जी पाव खावायचा आहे. आणि जाता वेळी आपल्याला तिथं आपले कुठं एअरपोर्ट साईडला, नवीन मुंबईचा एअरपोर्ट आहे ना त्या साईडला बघ छोटा पिझ्झा.
हे बघ पिऊ, प्रिन्सी तुझ्यासाठी छोटा पिझ्झा.
कोणच्या टी पिंची तुझ्या आहे ना, घे.
हा.
खा पिझ्झा खा.
हा, पिंचीसाठी छोटा पिझ्झा आणलाय बघ मस्त. आम्हाला वाटलं मोठा असेल का, पण छोट्यामध्ये काम भागला आपलं ना पिंची.
घालून दे.
तुला हे घे, एवढं छोटा छोटा खा.
ते घेतो आणि पाणी भरून घे.
पकड.
पाणी पी नंतर.
त्यांची मी घेऊ एक पीस.
मी घे एक ते.
हा पिंचे एक पीस मी घेऊ.
आणि मी पण घे. मस्त आहे का तिरा देईल तिला.
नाही खा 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 खा, पाडू नकोस खा. तर आता आपण घरी जाऊया. घरी जाता आता जर उलवा नोटच्या इथं जर बुर्जीवाला चालू असेल तर मग तो
आवरी.
हा तिथं काय तिथं जायचं आहे का? सेवन मध्ये काय घ्यायचं आहे? नको ना, तर जाऊया डायरेक्ट घरीच. मग तिकडं बघूया काय चालू असेल तर बुर्जी वगैरे. तर मी इथं खाऊ थोडीशी बुर्जी न जाऊ. माझा चिकार भरलाय, जर इच्छा झाली तरच खाऊ, नाही तर मग जाऊ घरी डायरेक्ट. इथं जी टपरा होता ना त्याचा अंडा बुर्जीचा बंद आहे आज. बॅड लक, आज बंद आहे. तर काय खावायला भेटलं नाही तर डायरेक्ट घरात जावं लागेल.
नशीब शॉर्मा खाला, नाही तर झाला अंडा बुर्जीच्या भरोसा आला असता तर उपाशीच राहायला लागला असता.
नक्की नक्की लय बेकार झाला असता. तू खाऊ दे, भूक लागते, घरचा जेवायचंच लागतं ना.
जेवलो पण आपण ऑलरेडी.
काही नाही जेवलो, काही जेवलो आपण.
काय दाल खिचडी कोणी खाल्ली?
अरे मी सगळा विसरतोय. <laughs> भस्म झालाय भस्म.
म्हणून तर सांगते पान कमी खा आणि ममरा बदाम चालू करा.
अरे बाबा बाबा माहिती नाही, आठवतंय ना.
हा, माहिती. पायावर ममरा बदाम उठवलेलं.
झोपली बाबा बाबा मस्त झोपली रे.
हो झोपली.
पालख्या गेल्या देवला प्रिन्सीच्या.
आमचा एक झटपट झालेला प्लॅन म्हणजे लॉंग ड्राईव्हचा प्लॅन कंप्लीट झालेला आहे ना. आता मी आलो घरा, आमच्या आलो घरा पोचलो. आता मी ब्लॉग इथंच एंड करतोय. चला तर गाईज नक्की आता पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूया आपण. तर लाईक करा, भरपूर असं शेअर करा.